नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. शारदीय नवरात्र तीन ऑक्टोबरपासून सुरुवात झालेली आहे. शारदीय नवरात्रीला हिंदू धर्मात पवित्र असं सण मानला जातो. नवरात्रीत माता दुर्गेच्या नवरूपांची मनोभावे पूजा केली जाते. देशभरामध्ये नवरात्रीचा उत्सवाला आनंदात साजरा केला जातो. आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. आजचा तिसरा दिवस माता चंद्रघंटेला देवीला समर्पित असतो. या दिवशी दुधापासून बनवलेले नैवेद्य अर्पण करण्याची परंपरा आहे. या दिवशी गोकर्णाच्या जांभळ्या रंगाचे फुलाचा हार आपल्या देवीच्या गटाला देवीला माळ तयार करून घालत असतात. दहाव्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी माता दुर्गा देवीने महिषासुराचा वध केला होता आणि चंद्रघंटा देवीची विधिवत पूजा केली जाते. नऊ दिवस माता दुर्गेच्या नवरूपांची मनोभावे पूजा केल्यास घरात सुख शांती लाभत असते. नऊ दिवस माता दुर्गेची नवरूपांची मनोभावे पूजा केल्यास घरात सुख शांती लाभत असते. तसेच अडकलेल्या कामात यश मिळत असते. तसंच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवी दुर्गा देवीच्या पूजेला खूप महत्त्व आहे. म्हणून आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही उपायसुद्धा सांगितले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय शेअर करणार आहे. आज शनिवार नवरात्रीच्या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी एक नारळ अर्पण करायचा आहे. हे नारळ अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात. घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ताबडतोब पूर्ण होतात आणि तुमच्या जीवनातील गरिबी कायमची दूर होईल. असा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, नारळाला सणवार, ओटी, शुभ कार्यक्रम अशा प्रत्येक ठिकाणी नारळाचा वापर होतो. नारळ हे फळ शुभसूचक आणि सर्जनशक्तीचेही प्रतीक म्हटले जाते. सणानुसार हिंदू संस्कृतीत सांगितलेल्या परंपरा व प्रथा या वेगळ्या, वैशिष्ट्यपूर्ण आणि आरोग्यदायी ठरणाऱ्या आहेत. निसर्ग देवतेचे पूजन आणि त्याप्रती कृतज्ञता व उत्तम आरोग्य चैतन्य या पैलूचा विचार सण साजरा करताना केला पाहिजे. आयुर्वेदामध्ये नारळाच्या झाडाला कल्पवृक्षसुद्धा म्हटले जाते, कारण या झाडाच्या सर्वांगाचा उपयोग विविध प्रकारे केला जातो. श्रीफळ आणि कल्पवृक्ष ही नारळाची प्रमुख दोन नावे आहेत. नारळ या सर्वाधिक टिकणाऱ्या फळांचे अनेक उपयोग आयुर्वेदात सांगितले गेलेले आहेत. म्हणून आजच्या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला नारळाचा अत्यंत प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. तर उपाय काय करायचा आहे? आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी, घरामध्ये धनधान्याला बरकत यावी व माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करावी, त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला एक उपाय असा करायचा आहे, जर तुमच्या जीवनामध्ये भरपूर कष्ट करत आहात, यश मिळत नसेल तर नवरात्रीमध्ये भगवान विष्णू व माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे.
घरामध्ये एक दिवा लावायचा आहे तुपाचा आणि तुपाचा दिवा लावत असताना दोन वाती टाकायच्या आहे. तर इथे दिवा घेत असताना तुम्ही साधा दिवा किंवा कणकेचा दिवा घेतला तरीही चालेल. त्यामध्ये दोन वाती टाकायच्या आहे, शुद्ध तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन वेलची आणि एक कापुराची वडी टाकायची आहे आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे आणि त्यानंतर पिवळ्या रंगाचा कपडा किंवा वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एकाक्षी नारळ किंवा साधे नारळ पाण्याचे घेतले तरीही चालेल, असं एक नारळ आपल्याला विकत घेऊन यायचं आहे आणि ते पिवळ्या कपड्यामध्ये आपल्याला गुंडाळून हे आपल्याला माता लक्ष्मी किंवा विष्णूच्या मंदिरामध्ये आपल्याला हे नारळ अर्पण करायचं आहे. असे केल्याने तुमच्या कष्टाचे फळ लवकर मिळत असते व तुम्ही जे कष्ट करत आहात व त्या मेहनतीला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे हा उपाय नक्की करून पहा. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे, जर तुमच्या जीवनामध्ये जर शनिदोष दूर करण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत आहात तर नवरात्रीमध्ये हा एक उपाय नक्की करून पहा. नवरात्रीत नारळासंबंधित उपाय केल्यास शनिदोष कमी होतो आणि यासाठी कोणत्याही नदीमध्ये जायचं आहे, गंगेमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला एक नारळ सोबत घेऊन जायचा आहे. तर पहा, नारळ घेताना तुम्हाला पाण्याचंच नारळ घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गंगेमध्ये नदीमध्ये जायचं आहे, उभं राहायचं आहे, एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही कोणताही कणकेचा घेऊ शकता किंवा पंती घेतली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचा आहे नदीला आणि त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक नारळ सोबत घेतलेला आहे ते आपल्याला नदीमध्ये सोडायचा आहे आणि त्यानंतर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, ओम रामदूताय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर हे नारळ आपल्याला अर्पण करायचं आहे. असे केल्याने शनिदेवाचा नकारात्मक प्रभाव जो आहे तो कमी होत असतो व शनिदेव आपल्यावर प्रसन्न होत असतात. त्यानंतरचा तिसरा उपाय आहे, आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल, भरपूर कष्ट करूनही प्रत्येक कामामध्ये तुम्हाला नकारात्मकता मिळत असेल किंवा कोणतेही काम हातात घेतलेले ते पूर्ण होत नसेल तर शारदीय नवरात्रीमध्ये एका लाल कपड्यामध्ये आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या लाल कपड्यामध्ये आपल्याला नारळ बांधायचा आहे आणि श्री गणेश बाप्पाला मंदिरामध्ये दान करायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर गणेश बाप्पाला अर्पण केल्यानंतर आपल्याला हे नारळ घरी घेऊन यायचं आहे आणि मुख्य दरवाजावर प्रवेशद्वाराजवळ लावायचं आहे. असे केल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होत असते व वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. मुलाच्या बुद्धीमध्ये व शिक्षणामध्ये प्रगती होत असते.
त्यानंतरचा चौथा उपाय आहे आर्थिक समस्या दूर करण्यासाठी हा उपाय नक्की करून पहा. पैशाचा समस्या असेल किंवा घरामध्ये पैसा हा टिकून राहत नसेल किंवा घरामध्ये दुःख संकट वारंवार येत असेल तर नवरात्रीमध्ये नारळाचे काही सोपे उपाय केल्यास आर्थिक टंचाई समस्या दूर होऊ शकतात. यासाठी सकाळी गणपती बाप्पाला आणि महालक्ष्मीचे पूजन करायचे आहे. हळदी कुंकू अर्पण करायचा आहे. तुपाचा दिवा अखंड चालू असेल तरीही आपल्याला हा दिवा माता लक्ष्मीसाठी लावायचा आहे. त्यानंतर पूजेमध्ये एक नारळ ठेवायचा आहे. पूजा झाल्यानंतर नारळ आपल्याला हे जे आहे नारळ हे लाल कपड्यामध्ये बांधून आपल्याला उजव्या साईडला उंबरवट्यावर ठेवायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर अखंड दिवा दुसरा जो घटासाठी आपण दुर्गा देवीसाठी लावलेला आहे तो तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर महालक्ष्मीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे आणि दिव्याखाली आपल्याला मीठ ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्यामध्ये दोन वाती टाकायच्या आहेत, तूप टाकायचं आहे शुद्ध गाईचं आणि त्यानंतर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, एक तांबण्याचं ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये नारळ ठेवायचा आहे. नारळाची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला महा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे तीन वेळा आणि त्यानंतर ओम महालक्ष्मी देवे नमः हा आपल्याला एक जपमाळ करायचा आहे. त्यानंतर हे जे नारळ आहे एक लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे, वस्त्र घ्यायचं आहे. त्यानंतर हे नारळ आपल्याला उजव्या साईडला म्हणजेच उंबरवट्यावर बांधून ठेवायचं आहे, ज्यामुळे दुर्गादेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तसाच महालक्ष्मीचे पूजन केल्यामुळे व नारळाचे पूजन केल्यामुळे आपल्या जीवनातील आर्थिक समस्या दूर होत असतात व जीवनामध्ये कोणतेही संकट उभे राहत नाही. त्यासाठी हा एक उपाय नक्की करून पहा, ज्यामुळे घरामध्ये धनधान्याला बरकत येत असते व नकारात्मक ऊर्जा घरातील कमी होत असते. शनिदोषाचा प्रभाव पडलेला असेल तो कमी होत असतो व आपल्या जीवनात काही दुःख संकट गरिबी जी आहे किंवा सात पिढ्याचे दारिद्र्य आहे ते सुद्धा कमी होत असते. म्हणून हे चार उपाय नक्की करून पहा, तुमच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतील. श्री स्वामी समर्थ.